त्यांच्या असं राहतं है की नाही?
आणि आता पहा आपण चुलीवर रेसिपी बनवतोय चिकन. तर तिथं चिकन स्वच्छ धुतलंय, आलं लसूण पेस्ट, मीठ, आता हळद टाकायची आहे आणि हिंग.
नाही, बट हे ही वाली ह्युमन्सची बॉडी दाखवली, ही ही वाली नाही दाखवली.
सायली इथं मॅरिनेट करते तोपर्यंत इकडं पहा मी पातेल्याला बुडघेऊन झालंय आणि तेल तापलेलं आहे.
ती लास्टचे ही सेकंड लास्टला किती पीस आहे, ही वाली बॉडी नाही दाखवली.
कांदा घालूया फोडणीसाठी. मस्त पहा तेल किती छान तापलंय.
अजून एक मागे
मीठ घालू नको बर का.
नाही. आणि इकडं पहा वाटण्यासाठी इकडं सगळं चुलीमध्ये भाजून घेतलेलं आहे.
आणि ती ती तर नाहीच आहे कारण की ती वाली ती खूप खूप छोटी असेल आणि ह्युमन्स कसं मोठं मोठं मोठं
खोबरं, कांदा, टोमॅटो.
झालं.
तिथं शिजायचं. चला आता कांदा छान परतलाय, चिकन घालूया. आणि पाणी बनवायचं आपल्याला. I think पातेलं लहान पडेल, बघू.
बघू आता
अरे अरे
उलप ना जरा मग
हा कसं काय नाही
मिक्स करूया.
पूर्ण केलेलं आहे.
चांगला जाळ लागलाय चुलीला.
चांगलं रटरट असं वाजतंय ना, मस्त आहे ना
हम्म मग काय
त्याच्यामुळे का लावते
एकदम.
कडक.
लावतात, कारण की ते जर जास्त असले त्यावेळेस लावून
हम्म. असं रट रट एकदम करत. पाणी आता हेच ठेवू का झाकण?
हा आहे.
असं मी का बोलू,
चिकन पहा चांगलं वाफललंय, पाणी सुटलेलं आहे याला.
माझा सगळ्यात जास्त बेअक्कल नाही,
आणि हे आपण जे झाकण ठेवलं होतं तेच आता घालायचंय
सगळ्यात जास्त किंग आहे. सर्वात जास्त बेअक्कल तर तुझा तो आदत
याच्यामध्ये. मस्त
पाहता आहे. आता तो चिडवत नाही, खोडी काढत नाही, काहीच करत नाही, तो खेळतच नाही म्हणजे कुणा.
फोटो घ्या, फोटो.
आम्ही आहे ताईच्या गावाला, ताईच्या घरी. आणि आता मी पोळ्या बनवतीये, ताई भाजी करतीये चुलीवरती, मग मी आतमध्ये गॅसवर पोळ्या बनवतीये. आणि घडीच्या पोळ्या नाही, अशाच लाटतीये मी नुसत्या.
सिंपल.
हा, कारण मला घडीची पोळी येत नाही.
आणि चिकन सोबत चुलीवरचं चिकन येतं त्याच्यासोबत भाकरी करायची आहे स्पेशल.
हा, आणि या मुलांना चपात्या.
पण आता मुलांना म्हणून ह्या पोळ्या सायली आतमध्ये करतीये.
हम्म. हम्म.
चला सगळीकडनं सगळे काम करत असले की कसं काम पटकन आवरतं ना.
पटपट होतं. हो.
आणि चुलीवर म्हटलं की कॉन्स्टंट तिथे एक माणूस पाहिजेच, उतू जाऊ शकतो, जाळ कमी अधिक होतो नाही का, त्यामुळे एक जण तिथं पाहिजेच.
हो, पाहिजे. हम्म. हो.
मग आता हिने आतलं कॉन्ट्रॅक्ट घेतले <laughs> चपात्या भाताचं,
कॉन्ट्रॅक्ट नाही, चपाती. हम्म.
म्हणजे सगळंच वेळेत होईल. आणि याच्या पोळ्या एकदम मस्त आहेत बरं का, चहा चपाती अशी एक नंबर लागते रॅप करून खायला.
हो. हम्म. हम्म. येत नाही पोळ्या.
हिची हाईट झाली आहे जास्त आणि ओटा झालाय शॉर्ट.
हम्म.
इथं आमची हाईट कमी आहे म्हणून ओटा पण हाईटला कमी आहे.
हा. हो.
हाईट वाईज काम आहे है ना.
हम्म, बरोबर.
आईंची पण आमच्या हाईट कमी आहे ना.
हो, त्यामुळे.
छान करतेस पोळ्या, चल कीप it up.
हम्म.
मस्त चुलीवर भाजी. आता जरा ताईला वेगळी टेस्ट, त्यामुळे मी बनवतीये.
आणि इथं आळणी पाणी घा काढून घेतलेलं आहे आणि आळणी पाणी एक नंबर झालंय. चुलीवरचं एकदम परफेक्ट शिजलंय ना, मस्त.
हो, आणि टेस्ट तर असली झाली आहे ना अफलातून.
पाण्याची टेस्ट ऑसम. आणि हे पहा, वाटण एकदम सगळं आपण चुलीत भाजून, कांदा, खोबरं, काळं वाटण मस्त, अगदी हॉटेलात असतं तसं.
काळं वाटण केलेलं आहे मस्त. हम्म चुली.
आणि पाहू शकता तेल घातलंय.
आणि हे पातेलं जरासं छोटं झालेलं आहे. कसं ठेवलेलं पातेलं हलतंय नाही.
हम्म. आणि चला आता इथं सायलीचं चाललंय प्रिपरेशन.
करते आणि
मसाले काढते ती, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, चिकन मसाला.
झाले एवढे मसाले ते.
तेल पण छान तापलंय. आता मसाला छान परतवून घ्यायचा आहे.
आता तेलात मसाले एका हाताने आणि हे एका हाताने.
वाटण एका हाताने.
हा नाही तर ते
चला. हम्म.
पडन ना ग, पडणार.
हो चला.
धरू का ह्याने?
हो हो चालेल. आता मसाले घालते ती. वाव. आणि एका हाताने वाटण. ठसका उधळला,
हम्म.
ठसकाच आला पाहिजे ना,
हम्म, मस्त एकदम.
म्हणजे तर्री पण छान राहते ना.
हम्म भारी आली ना.
वाव, किती भारी दिसतंय ना. आणि प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बघा.
हम्म. रस्सा करायचा म्हणते का आधी?
छान परतवून परतवून घ्यायचंय. हम्म.
हा सेपरेट.
हो
मग हे ठेवू का सुक्क करायला?
ठेव ना.
है ना, बस झालं एवढं.
हम्म. आता हा रस्सा, आधी ग्रेव्ही
है ना. हम्म. लय पण तिखट नको, झणक्या नुसता मारायला.
आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ घातलंय,
थोडस नाही, वाटणाला भरपूर घातलंय.
कारण वाटणात नव्हतंच घातलं ना,
हम्म.
टाकली तर वाटणात.
वाटणात आहे ना. हम्म.
आणि कोथिंबीर पण टाकली आधीच आणि छान परतवून परतवून घेतलंय.
एवढी करायची ना भाजी, लय नको.
चला आता ह्याच्यामध्ये आळणी पाणी घालूयात. मस्त चमचमीत झणझणीत रस्सा होणार आहे अगदी सावा स्टाईल.
झणझणीत.
आळणी पाणी घालून घ्यायचं. आळणी पाणी आपण बरंचसं काढलेलं आहे आणि ग्रेव्हीसाठी हे राहिलेलं. आणि चिकन फ्राय बनवायचं आहे आपल्याला.
हम्म.
आता उकळलेलं पाणी घालूयात.
चिकन हो. कसली टेस्ट आली आहे ना जब्बर.
हो ना.
हम्म.
चला आता हे मस्त दणदणीत उकळवून घेऊयात.
आता हे घालू का ह्यात? हे पाणी थोडंसं आटलं पाहिजे.
नाही नाही बस होतंय.
वाव, भारी झाली अगं.
रंग तर किती छान आलाय ना.
हम्म. चुलीवर कशाला केलं?
खूप नाही लांब. आणि वनवा पेटलेला आहे, पाहू शकता.
हा,
आम्ही आलो तेव्हा इकडे होतो थोडस,
झोपलेल्या कुत्र्यांना कधी खेळला.
अगदी छोटस होत आहे ना.
आणि आता पहा इकडे कसा डोंगरचा डोंगर शेप बघा, ट्रायंगल झालाय.
हा. हम्म.
यार.
बघ ना कसलं उजेड
हम्म तिकडचं कमी झालं. इकडचं ना, इकडे इकडे पेटत चाललंय.
दिसले पायात. इकडचं गवत काढलेलं आहे, इकडे लय गवत.
अई, तिकडे बघा ना वरती सर्कल कसा झालाय.
हे दगड लागतायत वीर्या. एकदम छान झाली आमची.
आणि हे पहा कालवण झालेलं आहे.
थोडीशी टेस्ट केली हातावर घेऊन आणि मस्त मसाल्यात पहिल्यांदा हात घालते मी असा.
हो ना, तिला चमचे लागतात गावाला एकदम.
हा, लय भारी वाटतंय असं.
<laughs> आणि आता इकडे चालली आहे फ्रायची तयारी.
हो
आणि आता हा रस्सा काढून घेऊयात आणि याच्यातच फ्राय करूयात.
हो, भरपूर.
आहे त्या साहित्यात जुगाड करायला लागतो ना इथे.
हो, भारी आहे पण.
आणि मस्त चंद्राच्या प्रकाशात पहा, चंद्राची कोर क्रिसेंट.
हम्म, आणि एकदम भारी वाटतंय. हम्म.
आणि इथे क्रिसेंट मून. आणि इथे पाहू शकताय मस्त चंद्राच्या शीतल छायेखाली आमचा चाललेला आहे स्वयंपाक.
स्वयंपाकाचा बेते मस्त चुलीवरचा.
चुलीवरचा बेत आणि बाहेरच जेवणार आहे आम्ही.
इतका सुंदर रंग आलेला आहे ना.
हम्म कालवणाला आत लाईटीत नेऊन दाखवू. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.